मिरजेत वाहतूक पोलिसांचा अजब कारनामा, तहसील कार्यालयातील पार्किंगमधूनच गाड्या उचलल्याचा व्हिडिओ व्हायरल, नागरिक संतप्त. मिरज शहरात वाहतूक पोलिसांच्या क्रेन कारवाईचा अजब प्रकार समोर आला असून तहसीलदार कार्यालयातील अधिकृत पार्किंगमधूनच गाड्या उचलल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये टोईंग व्हॅनमधील पोलीस कर्मचारी कोणतीही चौकशी न करता पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या वाहनांना उचलण्याचे आदेश देत असल्याचे दिसत आहे. यामुळे वाहनधारकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की घटनास्थळी नो पार्किंग किंवा पांढऱ्या पट्ट्याबाबत कोणतीही सूचना फलक लावलेला नाही. तरीही वाहतूक पोलिसांकडून टार्गेट पूर्ण करण्यासाठी वाहनांना जुमानले जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. यामुळे अनेक वाहन मालक आणि पोलिसांमध्ये वाद झाल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांची भाषा उर्मट व दादागिरीची असल्याची तक्रार वाहनधारकांनी केली आहे. या प्रकारामुळे प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून विधिसंमत नियमाविना गाड्या उचलणे योग्य ठरत नसल्याची भूमिका नागरिकांनी मांडली आहे. या व्हायरल व्हिडिओवरून वाहनधारकांनी वाहतूक विभागाकडून स्पष्ट स्पष्टीकरण व योग्य कारवाईची मागणी केली आहे.